नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Utsahi Jeevan चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मन प्रसन्न करणारे, मन आनंदी करणारे आणि जगायला शिकवणारे विचार पाहणार आहोत. हे विचार तुम्ही शेवटपर्यंत ऐकले तर मन नक्की प्रसन्न होणार. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी हसत राहा, कारण हसणं हेच एकमेव शस्त्र आहे जे त्रास अर्धा कमी करतं आणि मन हलकं करतं. आपल्याकडे जे नाही ते पाहून दुःखी होण्यापेक्षा जे आहे त्याची कदर केली तर आयुष्य नेहमी आनंदी आणि प्रसन्न राहील. सकारात्मक विचार हे मनाला सूर्यप्रकाशासारखे उजळवतात, तेव्हा विचार अंगीकारा आणि नकारात्मकतेला मनाच्या दारात प्रवेश करूच देऊ नका. एक लक्षात घ्या, अपयश म्हणजे शेवट नाही तर यशाकडे नेणारी पायरी आहे. त्यामुळे अपयश आलं की निराश न होता त्यातून शिकण्याची संधी समजून घ्या. राग धरणं म्हणजे स्वतःचं मन दुःखाने जाळणं होय. क्षमा करणे म्हणजे स्वतःला मुक्त करून प्रसन्न करणं होय. अगदी छोट्या छोट्या आनंदाचा संग्रह करा. एखादं हसू, एखादं चांगलं बोलणं, निसर्गाची सुंदरता हेच क्षण मोठ्या सुखापेक्षा जास्त मौल्यवान असतात. मन प्रसन्न ठेवण्यासाठी भूतकाळाचा विचार कमी करा आणि वर्तमान काळाला प्रेमाने स्वीकारा. भूतकाळ फक्त आठवण आहे, भविष्य स्वप्न आहे आणि वर्तमान हीच खरी भेट आहे. प्रत्येक माणूस आपली कथा जगत असतो, त्यामुळे तुलना न करता स्वतःच्या आयुष्याचा आनंद घ्या. प्रत्येकाचं जीवन वेगळं आणि खास असतं हे लक्षात घ्या. कृतज्ञता हेच आनंदाचं गुपित आहे आणि ते ज्याच्याकडे आहे त्यावर समाधान मानणं हेच खरं सुख आहे. जीवनातला अंधार दूर करण्यासाठी प्रकाशाची गरज नसते, तर सकारात्मक विचारांची गरज असते. आपल्या मनाला जेव्हा शांतता हवी असेल तेव्हा निसर्गात जा. पक्ष्यांचा आवाज, वाऱ्याची झुळूक आणि झाडांची हिरवळ मनाला प्रसन्न करते. दुसऱ्याच्या यशात आनंद मानणं शिकलं की मनातून मत्सर निघून जातो आणि आत्मा हलका होतो. प्रत्येक दिवसाची सुरुवात प्रार्थना, हसू आणि चांगल्या विचारांनी केली तर उर्वरित दिवस आपोआप सुंदर होतो. अडचणी या देवाने दिलेल्या परीक्षा असतात, त्या आपण पार केल्या की पुढे आयुष्य अधिक सुंदर होतं. मन प्रसन्न ठेवायचं असेल तर जास्त अपेक्षा ठेवू नका. जितक्या अपेक्षा कमी तितका आनंद जास्त. आनंदी राहणं म्हणजे समस्या नसणे नाही, तर समस्या असूनही सकारात्मक राहणं, आनंदी राहणं होय. जीवन खूप सुंदर आहे, फक्त आपण ते पाहायला हवं. जर आपण फक्त तक्रारी शोधल्या तर आनंद लपून बसतो. दुसऱ्यांच्या चुकांवर वेळ वाया घालवू नका. स्वतः सुधारण्यावर लक्ष दिलं की मन अधिक प्रसन्न राहतं. हृदयात प्रेम आणि मनात शांती असेल तर बाहेरचं जग कितीही गोंधळलेलं असलं तरी आपण प्रसन्न राहू शकतो. भूतकाळात हरवून जाऊ नका आणि भविष्याची भीती बाळगू नका, कारण आनंद फक्त वर्तमान क्षणात आहे. मन प्रसन्न ठेवण्यासाठी रोज एखादं चांगलं काम, अगदी छोटा उपकार सुद्धा आत्म्याला मोठा आनंद देतो.
आनंदाचा शोध बाहेर करू नका, तो आपल्या मनातच आहे. आपण आपल्या आनंदाचे मूळ आहोत. रोज काही मिनिटं शांततेत बसून स्वतःशी बोललं तर मन हलकं होतं आणि त्रास विसरायला मदत होते. प्रत्येक दिवसाला एक नवीन संधी म्हणून घ्या. कालचं दुःख विसरून आज पुन्हा सुरुवात करा. दुसऱ्यांसाठी केलेली छोटी मदत सुद्धा मनाला मोठा आनंद देत असते, कारण देण्यातच खरं सुख आहे. आपलं मन जितकं स्वच्छ तितकं आपलं आयुष्य आनंदी. मनात कटुता न ठेवता प्रेम ठेवा. आपलं बोलणं गोड ठेवलं की नाती टिकतात आणि मन प्रसन्न राहतं. कटू शब्द नात्यांना तोडतात. मन प्रसन्न ठेवायचं असेल तर भूतकाळातील जखमा कुरवाळू नका, त्या विसरून पुढे जाणं शिका. यशस्वी होणं महत्त्वाचं आहे, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे आनंदी आणि समाधानी होणं. प्रत्येक दिवस हा देवाने दिलेला एक आशीर्वाद आहे, त्याची कदर केली तर मन कायम प्रसन्न राहील. रोज अगदी थोडा वेळ स्वतःसाठी काढा, मन आपोआप शांत होईल. कधी हरलात तरी दुःखी होऊ नका, हरल्यानंतर उभं राहणं हीच खरी जीत आहे. सुख हे वस्तूमध्ये नसतं तर मनाच्या अवस्थेमध्ये असतं. ज्याच्याकडे कृतज्ञतेची नजर आहे त्याचं आयुष्य नेहमी सुंदर बनत जातं. तर मित्रमैत्रिणींनो, आयुष्यामध्ये नेहमी आनंदी राहण्यासाठी अगदी आपल्या आयुष्यातील कोणतीही सकारात्मक गोष्ट करण्यासाठी नेहमी सकारात्मक विचारांना आपले मित्र बनवा. सकारात्मक विचारांनी आपलं संपूर्ण आयुष्य बदलत असतं. ही एकच गोष्ट आपल्या लक्षात येत नसते, पण हे लक्षात घ्या की सकारात्मक विचार करून आपण आपलं संपूर्ण आयुष्य आनंदी बनवू शकतो. चला तर पुन्हा भेटूया अशाच सकारात्मक विचारांबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.